श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी आज म्हणत आहेच, आज तुम्ही आर्थिक संकटाने त्रस्त आहात का? पैसा घरात येताच निघून जातो. गरिबी तुमची पाठ सोडत नाही. घरात खर्च हा वाढतच जातो. घरामध्ये पैसा थांबत नाही. कुटुंबातील एखादी व्यक्ती सतत आजारी असते. या त्रस्त झालेल्या संकटांना तुम्ही दूर करू शकता, कारण घरामध्ये आर्थिक परिस्थिती आणि घरामध्ये असलेले संकटे हे आपण घालवू शकतो. हा स्वामींचा संदेश हा मंत्रामधून आपण सांगणार आहोत. एखादी व्यक्ती आपल्या घरातील सतत आजारी असेल, ती सतत का आजारी आहे, हे आजार मग कधी आपल्या याच्यातून निघून जाणार आहे याची आपण वाट बघत असतो. तर प्रिय स्वामी भक्तांनो, आता काळजी करणे थांबवा. हा मंत्र तुमच्या समस्यांचे मुळापासून नष्ट होईल. आज स्वामी समर्थ आपल्याला एक मंत्र सांगणार आहे, कारण आता ही तुमची काळजी आहे, तुमच्यामध्ये घरामध्ये असलेले जे घडत आहे ते आता ह्या मंत्रामुळे दूर होणार आहे. भक्तांनो, तुमच्या त्रासांना संपवण्यासाठी हा मंत्र तुम्हाला सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, हा मंत्र तुम्ही ऐकावा आणि तुमच्यावर असलेले आर्थिक परिस्थिती, तुमच्यावर आलेले संकट हे नक्कीच दूर होतील. तुमच्यामध्ये जे असलेले संकट आहे, तुम्ही ज्या संकटांना त्रसले आहात ते आता निघून जाण्याची वेळ आली आहे, कारण स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी हा हा चमत्कारिक मंत्र पाठविला आहे. तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो थांबतही नाही. तो पैसा घरात येतात तो लगेचच निघून जातो. गरिबी तुमची पाठ सोडत नाही, कारण तुम्ही ह्या गरिबीमध्ये फार काळ राहिला आहात, पण तुमची ती गरिबी काही सुटत नाही. तुम्ही या गरिबीतून बाहेर पडण्याचा मार्ग करत आहात, तर तरीसुद्धा तुमची ही गरिबी तुमच्या घरातच राहते.
घरामध्ये असलेला खर्च हा वाढतच चालला आहे. तुमच्यावर संकटही येतच आहेत. तर भक्तांनो, आता काळजी करणे सोडून द्या. स्वामी समर्थांनी आज तुमच्यासाठी एक चमत्कारिक मंत्र आणला आहे. या मंत्राचे तुम्ही नक्की जप करा. तुमच्या घरामध्ये असलेली समस्या ही मुळापासून नष्ट होणार आहे. तुम्ही ज्या त्रासांना कंटाळले आहेत, ते सतत तुमच्या मागे आहेत, ते आता तुम्ही संपवणार आहेत. आता ती संपणार आहे. भक्तांनो, पाच मिनिटे ऐकलात तर स्वामींचा हा चमत्कारी मंत्र तुमच्या आशीर्वाद मिळेल. या मंत्राकडे तुम्ही कधीही दुर्लक्ष करू नका, कारण ह्या मंत्रामुळे स्वामी भक्तांनो धनलाभ झालेला बघाल. या मंत्रामुळे आपल्या स्वामी भक्तांना खूप धन धनलाभ झालेला आहे आणि पैसे मिळाले आहेत. तुम्ही हा मंत्र नक्कीच ऐका. तुम्ही हा मंत्र वगळू नका आणि तो ऐका. हा मंत्र तुम्ही वगळू नका, कारण तुमच्यावर असलेले संकट हे दूर होणार आहेत. हा मंत्रामुळे आपल्या अनेक स्वामी भक्तांना धनलाभ झालेला आहे. त्यांच्यामध्ये असलेले गरिबी, त्यांच्यावर आलेले संकट हे दूर झालेले आहे. त्यांच्यावर असलेले संकट तेही खूप त्रासलेले होते. त्यांनी हा मंत्र ऐकताच त्यांच्यावर धनलाभ झालेला आहे. स्वामींचा आशीर्वाद त्यांना मिळाला आहे. त्याने त्यांना त्यांच्यामध्ये घरामध्ये असलेली अडचण ही निघून गेलेली आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही हा स्वामींचा मंत्र वगळू नका. हा स्वामींनी आपल्यासाठी पाठविला आहे. तुमची आर्थिक परिस्थिती ही बिकट होण्याआधी तुम्ही हा मंत्र ऐका. भक्तांनो, हा मंत्र पाच मिनिटे ऐकला तर तुमच्यावर चमत्कारिक स्वामींचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्यावर चांगले आशीर्वाद प्राप्त होतील.
अनेक आपल्या स्वामी भक्तांना ह्या मंत्रांना मंत्राबद्दल माहीत नव्हतं, पण स्वामी भक्तांनी आपल्या सर्व स्वामी भक्तांना सुख समृद्धी राहावं म्हणून हा मंत्र पाठविला आहे. याच्यामुळे आपल्या सर्व स्वामी भक्तांना आपण सुख समृद्धी आणि आरोग्य हे आपल्या मंत्रामुळे प्राप्त होते. हा मंत्र स्वामींनी पाठविला आहे. हा मंत्र तुम्ही वगळू नका. भक्तांनो, हा धनलाभ झालेला आहे. तुम्हाला हा तुम्ही हा मंत्र ऐकताच तुम्हाला नक्की धनलाभ होईल. तुमच्या मागे असलेले त्रास, तुमच्या मागे असलेली गरिबी, तुम तुमच्या मागे असलेले संकट हे निघून जाईल आणि तुम्ही सुद्धा आनंदाने, सुखाने, समृद्धीने जगू शकता. तुमच्या घरातले अडीअडचण सगळी निघून जाईल. तुम्ही हा मंत्र ऐका. आता आपण आपल्या मंत्राला सुरुवात करूया, कारण हा मंत्र हा आपल्यासाठी खूप मोलाचा आहे. कारण आपले ह्या मंत्रामुळे आपल्याला धन धनलाभ होणार आहे, आपल्याला पैसे मिळणार आहेत आणि तुमचं आरोग्य सुंदर होणार आहे. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय. ओम श्री गुरुदत्तात्रेय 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 श्री स्वामी समर्थाय. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय.
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.